तर महायुती विरोधात महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यामध्ये
असं आहे की गेले काही दिवस मी आहे, विक्रांत चव्हाण आहे, अविनाश आहे, राजन विचारे साहेब आहेत, एक दुसऱ्याशी भेटतो तेव्हा लोकांमधल्या रागाविषयी चर्चा करतो. ठाण्यासाठी हे नवीन होतं की घोडबंदरची स्वतः लोक रस्त्यावर उतरली अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध. पाणी समस्या, ट्रॅफिक समस्या याच्याविरुद्ध घोडबंदरच्या लोकांनी हातात कायदा घेण्याचा प्रयत्न केला. आणि हे जर आपण ओळखू शकलो नाही, ही नाडी जर आपण पकडू शकलो नाही, तर मग आपण राजकारण करतो कशाला? म्हणजे आम्ही एकीकडे म्हणतो कळवा मुंबऱ्यात पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही. अहो, सर्वात कमी पाणी तर तुम्हाला घोडबंदरला आहे. घोडबंदरला गेल्या कित्येक वर्षात पाणीच मिळालेलं नाही. आणि महापालिकेने हायकोर्टात खोटं लिहून दिलंय की आमच्याकडे पाण्याचा साठा आहे म्हणून. पाण्याचा साठा नाहीये तुमच्याकडे, तुम्ही पाणी नाही देऊ शकत या शहराला. आणि पुढचे 20 वर्ष तुम्ही पाणी नाही देऊ शकणार या शहराला. पुढची 20 वर्ष 40-40 50-50 मधले जे टावर काय बांधतायत नवीन डीपी प्लॅन मध्ये, आर झोन म्हणजे ग्रीन झोन तर गायबच झालाय, तो डायरेक्ट आर झोन झालाय. नवीन डीपी प्लॅन हा फ्रॉड आहे, फ्रॉड. आणि डीपी प्लॅन कोणी बनवत नाही, डीपी प्लॅन हा शासन बनवतं, त्यामुळे शासन फ्रॉड आहे. आपला एक वरिष्ठ अधिकारी 25 लाख रुपयाची लाच घेताना पकडला जातो, त्याच्या प्रमोशनचं काय? तो कुठनं आला, कसा आला, प्रमोशन कसं घेतलं, त्याचे एवढे दिवस चौकशी चालू होती, दोनदा चौकशी झाली, त्या चौकशीचं काय झालं? आपल्या महानगरपालिकेमध्ये शासनातनं आलेले अधिकारी शासनात परत का जात नाहीत? त्यांना इथलं कुठलं श्रीखंडपुरी आवडायला लागतं की त्यांना वाटतं नाही नाही नाही, आपण ठाणे महानगरपालिकेतच राहूया. जो अधिकारी शासनातनं येतो प्रतिनियुक्तीवर तो परत जातच नाही, इथेच राहतो. पाण्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे. एवढा मोनोरेल मेट्रो रेल करून टाकला. अहो, जगामध्ये सगळीकडे सर्व्हिस रोडला अनन्यसाधारण महत्व आहे. तुम्ही सर्व्हिस रोडच गायब करून टाकले घोडबंदर रोडवरनं, सर्व्हिस रोड गायब. काय म्हणजे ज्या लहानपणी किंवा ज्या आतापर्यंत आम्हाला ज्या रस्त्यांवरनं जायला 5 मिनिटं लागायचे, 7 मिनिटं लागायचे कुठनं कुठे जायला, आज त्यालाच 60 मिनिटं 70 मिनिटं लागतात. म्हणजे ज्या महानगरपालिकेने गटर वॉटर मीटर द्यायला पाहिजे त्यांना गटरांची व्यवस्था आहे. पाणी कसं तुंबलं या ठाण्यामध्ये तुम्ही बघताय, वॉटर बोलायलाच नको, आणि मीटरमध्ये आम्ही पैसे खाल्लेत.
ठाण्यातला कचरा जातो कुठे हा एक प्रश्न या महानगरपालिकेने आम्हाला सांगावा. 40-50 वर्ष होत आली, तुम्हाला स्वतःच डम्पिंग ग्राउंड नाही. डम्पिंग ग्राउंड गरिबांचे जे एरिया आहे, दिवा गरिबांचा एरिया, नेऊन टाका तिथे कचरा. नौपाड्यात टाका ना कचरा. नौपाडा उच्च भ्रू समाजाचा भाग आहे ना, मग आणतो आम्ही दिव्यावरनं कचरा आणि टाकतो नौपाड्यामध्ये. नौपाड्यातल्या लोकांनाही समजू द्या की कचऱ्याचा त्रास काय असतो. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना, सत्ताधारी पक्ष बीजेपी सत्ताधारी पक्ष आहे, मुख्यमंत्री त्यांचा आहे, त्यांना मोर्चा काढावा लागतो पाण्यासाठी. अरे आम्ही काढला तर समजू शकतो, विरोधी पक्षात आहोत. सत्ताधारी पक्ष बीजेपी मोर्चा काढतंय, त्यांचे आमदार तर बिचारे प्रामाणिक आमदार आहेत संजय केळकर, किती वेळा ओरडतात भ्रष्टाचाराबद्दल, फक्त ओरडतात बिचारे, त्यांचं ऐकतच कोण नाही.
सर, या सर्व मुद्द्यांना अनुसरून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी समेत मनसे देखील
असं आहे की प्राथमिक स्तरावरती ही पहिली बोलणी झाली. आम्ही पहिल्यांदा चहा प्यायला एकत्र बसलो आहोत. बसण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आता काही प्रश्नांवरती आम्ही आयुक्तांना भेटणार आहोत आणि खास करून ही प्रमोशन पॉलिसी, या प्रमोशन्समध्ये झालेले करोडो रुपयांचे गैरव्यवहार, आपापल्या आवडीच्या अधिकाऱ्यांना आपापल्या जागी नेऊन बसवायचं, वर्षानुवर्ष ते तिथेच बसलेले असतात. मुंबई उच्च न्यायालयाने ठाणे कोर्टातले एक जज साहेब आहेत, त्यांच्यामार्फत चुली केलेली चौकशी, त्यांनी विचारलेले प्रश्न, त्याला दिलेली उत्तरं. मी आजही सांगतो, येऊरमध्ये एवढे मोठे बंगले बांधले जातात कसे? कोण आहे त्यांचा करता करविता कोण आहे? हायकोर्टाने ऑर्डर देऊन सुद्धा अजूनही बंगल्याचं बांधकाम चालू आहे. एवढे निर्डावलेत अधिकारी आपले. डोंगर पोखरून बंगला बांधला गेलाय, कोण विचारतंय? आम्हाला मतं मिळतात, आम्ही निवडून येतो, बस संपला हिशोब. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, तुम्ही वन मॅन कमिटी अनाऊन्स केली होती, इन्क्वायरी कमिटी येऊरला, ती कुठे गायब झाली आहे कमिटी? म्हणजे माझ्यासारखा आमदार आज हा प्रश्न विचारतोय माननीय मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री साहेब आपण घोषणा करता जमील शेख हत्याकांडामध्ये पुनर्चौकशी होणार, फेर चौकशी होणार, नवीन अधिकारी नेमणार, जे आहे ते परत तपासलं जाणार, असं आपण सांगितलं. आज त्याला 70 दिवस होऊन गेले.
त्या गरीब बिचाऱ्या पोरी ज्या ही लढाई लढतायत त्यांना काय उत्तरं द्यायची हो? त्या आता तुमच्याकडे आशेने बघत होत्या की तुम्हालाही एक मुलगी आहे, तुम्ही मुलीच्या नात्याने त्यांच्याकडे बघाल. आणि आपल्या भाषणात आपण म्हटलं होतं की त्या दोघींचा आक्रोश माझ्या कानावर पडलाय. म्हणजे पॉलिटिकल कंपल्शननी मर्डरही दाबले जाणार असतील ते राज्य व्यवस्था धुळीला मिळाली आहे. आणि ही अपेक्षा देवेंद्र फडणवीसांकडनं नाही आहे. एखादा criminal should be treated like a criminal.
Sir, आजवर अनेक राज्यकर्ते झाले, पण साखरेचे भाव पडलेले असायचे. शरद पवारांचं नाव न घेता अजित पवारांनी निशाणा साधलाय. तर भाकरी फिरवली नाही तर ती करपते, एकनाथ शिंदेनी टोला लगावला.
भाकरी फिरवली नाही तर करपते. कोणाची भाकरी फिरवायची? फडणवीसांची? म्हणजे काय त्यांच्या मनात काय आहे? भाकरी म्हणजे कोण?
पण अजित पवार असं म्हणाले की अनेक नेते येऊन गेले, पण साखरेचे भाव पडलेलेच आहेत. नाव न घेता शरद पवारांवर निशाणा.
शरद पवारांचा काय संबंध? 2014 झाल्यापासून तुम्ही सत्तेत आहात म्हणजे हे, आणि आता तर तुम्ही सर्वे सर्व आहात, you are the boss. तुम्हाला निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसता. आता कसली तक्रार करताय? आता तुम्हाला फक्त निर्णय घ्यायचे आहेत. लाडक्या बहिणीचा घेतलात ना निर्णय, ओला दुष्काळ जाहीर करणार नाही असं तुम्ही ठाम ठरवूनच ठेवलंय. करताय का ओला दुष्काळ जाहीर? मदत करायची तुटपुंजी 8,000 रुपये असं तुम्ही ठरवलं, देताय का वाढवून? नाही. तुम्हाला जे करायचंय तुम्ही करतात, कशा लोकच बोलताय. पण मला शिंदे साहेबांना विचारावं लागेल, भेटावं लागेल खास आता जाऊन की भाकरी फिरवायची म्हणजे कोणाची भाकरी फिरवायची, कुठला तवा आणि कुठली भाकरी.
सर, देशाचे गृहमंत्री आज अहिल्यानगर दौऱ्यावरती आहेत. मात्र जे काही विरोधी पक्षातले कार्यकर्ते आहेत त्यांची धरपकड सुरू आहे. त्यांचा रोष आहे की amit shah महाराष्ट्रामध्ये येऊन देखील पूरग्रस्त भागांना भेट देत नाहीये. आणि
हा, त्यांना काय पडली आहे? तुम्ही महाराष्ट्राने त्यांच्यावरती उपकार केले, 240 आमदार निवडून आले, पुढचे 4 वर्षे काही होणार नाही. तुम्ही काय किती बोंबला आपटा उड्या मारा, पुरात बुडा, पुरात वाहून जा, काही फरक पडणार नाही. कारण का सत्ता त्यांच्या ताब्यात आहे. सत्तेच जोपर्यंत हंटर त्यांच्या ताब्यात आहे तुमच्या पार्श्वभागावरती फटके मारतच राहणार. त्यामुळे तुम्ही अमित शहांविरुद्ध बोंबाबोंब करा, नाहीतर नरेंद्र मोदींविरुद्ध बोंबाबोंब करा, या झोपी गेलेल्या शासनाला जाग येणार नाही.
सर, आजच्या अहिल्यानगर सभेमध्ये सर्वच नेत्यांना कमळ फुल देऊन सन्मानित करण्यात आले, स्वागत करण्यात आले.
चांगलं आहे, काय वाईट? चिखलातनं कोणी काढलं एवढं बघून घ्या फक्त.
सर, शिंदेमध्ये आणि नाईकांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचं काही दिवसांपासून दिसून येत आहे. नाईक पुन्हा एकदा जनता दरबार ठाण्यामध्ये घेत आहे, त्यामुळे संघर्ष वाढण्याची शक्यता आहे.
त्यांनी काय होत नाही, आजची संघर्ष काय वाढत नाही तो.
सर,
त्यांना अधिकार आहे जनता दरबार घेण्याचा, मंत्र्याला अधिकार आहे, ते घेत आहेत आणि त्यांना हौस आहे पहिल्यापासून. मी गणेश नाईकांना ओळखतो, त्यांना जनता दरबार घेण्याची हौसच आहे.
सर, काल ओबीसी समितीची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये छगन भुजबळ यांनी हैदराबाद गॅजेटचा जो GR आहे तो रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र कोणताही ठोस त्यांना आश्वासन दिलं नाही. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये महामोर्चा काढला जाईल असं देखील म्हटलं जातं.
असं की ओबीसी वरती आमचा DNA ओबीसीचा आहे असं म्हणत म्हणत ओबीसी समाजाला धक्का देण्याचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे. या सरकारने ओबीसीला अस्वस्थ करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या सरकारला हे परवडणार नाही. आणि मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारला त्यांनी बैठकीलाच बोलवलं नाही, विसरून गेले. म्हणजे ज्या माणसाने मंडळ आयोग आणला, ज्या माणसाने इथल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळेस सर्वात महत्वाची भूमिका बजावली, त्यांच्या पक्षाच्या प्रतिनिधीला आमंत्रणच नाही. हे मुद्दामून केलं गेलं, विसरलं, काय माहित नाही. त्यामुळे तुम्ही अमित शहांविरुद्ध बोंबाबोंब करा, नाहीतर नरेंद्र मोदींविरुद्ध बोंबाबोंब करा, या झोपी गेलेल्या शासनाला जाग येणार नाही.
सर, आजच्या अहिल्यानगर सभेमध्ये सर्वच नेत्यांना कमळ फुल देऊन सन्मानित करण्यात आले, स्वागत करण्यात आले.
चांगलं आहे, काय वाईट? चिखलातनं कोणी काढलं एवढं बघून घ्या फक्त.
सर, शिंदेमध्ये आणि नाईकांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचं काही दिवसांपासून दिसून येत आहे. नाईक पुन्हा एकदा जनता दरबार ठाण्यामध्ये घेत आहे, त्यामुळे संघर्ष वाढण्याची शक्यता आहे.
त्यांनी काय होत नाही, आजची संघर्ष काय वाढत नाही तो.
सर,
त्यांना अधिकार आहे जनता दरबार घेण्याचा, मंत्र्याला अधिकार आहे, ते घेत आहेत आणि त्यांना हौस आहे पहिल्यापासून. मी गणेश नाईकांना ओळखतो, त्यांना जनता दरबार घेण्याची हौसच आहे.
सर, काल ओबीसी समितीची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये छगन भुजबळ यांनी हैदराबाद गॅजेटचा जो GR आहे तो रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र कोणताही ठोस त्यांना आश्वासन दिलं नाही. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये महामोर्चा काढला जाईल असं देखील म्हटलं जातं.
असं की ओबीसी वरती आमचा DNA ओबीसीचा आहे असं म्हणत म्हणत ओबीसी समाजाला धक्का देण्याचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे. या सरकारने ओबीसीला अस्वस्थ करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या सरकारला हे परवडणार नाही. आणि मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारला त्यांनी बैठकीलाच बोलवलं नाही, विसरून गेले.
म्हणजे ज्या माणसाने मंडळ आयोग आणला, ज्या माणसाने इथल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळेस सर्वात महत्वाची भूमिका बजावली, त्यांच्या पक्षाच्या प्रतिनिधीला आमंत्रणच नाही. हे मुद्दामून केलं गेलं, विसरलं, काय माहित नाही. पण मी जेव्हा पवार साहेबांच्या घरी चौकशी केली, मी जेव्हा पक्षामध्ये चौकशी केली, तेव्हा कळलं की आपल्याला आमंत्रणच आलेलं नाही. आश्चर्य आहे की एवढ्या मोठ्या बैठकीला ज्याची मागणीच मुळात आमच्याकडनं केली गेली होती की एक बैठक लावा आरक्षणासंबंधी, ओबीसीची एक बैठक लावा, ही पहिल्यांदा मागणी करणारे आम्ही लोक होतो. मुख्यमंत्र्यांचे सल्लागार विसरतात काय नाही.
पण मनोज जरांगे असे म्हणतात की
सर, जरांगेंच्या दबावाखाली सरकार ओबीसींवर अन्याय करत आहे. जरांगेंनी 374 जाती आहेत त्या बुडवून टाकाव्यात अशा प्रकारचा संताप जो आहे तो विजय वडेट्टीवार यांनी.
नाही, मला असं आहे की मला ज्या पद्धतीने जातीपातीवरती हल्ले होत आहेत हा महाराष्ट्र नाही. मी आधी सांगतो की मुख्य प्रवाहामध्ये नसलेल्या क्षुद्रांसाठी आरक्षण आलं, हे समजून घ्या. बाबासाहेबांची भाषणं जी संविधान सभेमध्ये झाली आणि संविधान सभेमध्ये इतरही जणांनी ज्यांनी आरक्षणाच्या बाबतीत भूमिका घेतल्या त्या सगळ्यांचं म्हणणं हे होतं की वर्षानुवर्ष ज्या समाजातल्या ज्या जातींना मुख्य प्रवाहात येताच आलेलं नाही त्या जातींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपल्याला आरक्षण हे गरजेचं आहे. हे न समजलेले लोक आज भांडतायत आपापसात.
पण मनोज जरांगे पाटील यांनी असा देखील इशारा दिला, धनगर समाज आणि वंजारी 1984 सालाचा जो GR आहे उपवर्ग तो आरक्षण दिले तो देखील आम्ही रद्द करू असा देखील इशारा त्यांनी दिला.
असं आहे की मला वाटतं की त्याच्यातल्या कायदेशीर बाबी जर कोणी समजून सांगितल्या तसं तर मग हैदराबाद, मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तमिळनाडूमध्ये अनेक ठिकाणी वंजारी समाजा ST मध्ये आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये वंजारी समाज ST मध्ये आहे. मग काय करायचं आम्ही? म्हणजे इतके आपण खाली खाली पडत चाललो आहोत. म्हणजे हे राज्य तुकारामाचे, हे राज्य ज्ञानेश्वराचे, हे राज्य फुलेंचे, शाहूंचे, आंबेडकरांचे. जात व्यवस्था नष्ट व्हावी म्हणून का इथे अनेकांनी कामं केली. आपण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आपल्या राजकारणाच्या फायद्यासाठी काय करतोय तेच कळायला मार्ग नाही.
सर, एकीकडे केंद्र सरकारने GST रद्द केलाय, मात्र आता दिवाळीच्या ऐन सणासुदीला जो वीज बिल आहे, वीज बिलामध्ये वाढ झालेली आहे, 35 ते 95 पैशांची वाढ.
असं आहे की आपल्या लक्षातच येत नाही की आपण सर्वात जास्त होरपळले जातो आहोत ते वीज बिलावरती. गेल्या 2 वर्षामध्ये वीज बिल इतकं वाढलं आहे की आपल्या लक्षातही येत नाही. ज्या घराचं बिल 700-1000 रुपये येत होतं त्या घराचं बिल आता 5 आणि 6 हजार रुपये येतंय. पण एकत्रितरित्या जनता सुद्धा येत नाही. राजकीय पक्ष पुढाकार घेतला तरी जनतेला काही पडलेलं नाही. जनता आपले जातीपातीच्या राजकारणामध्ये, धर्माधर्माच्या राजकारणामध्ये खुश आहे, त्याच्यातच लढत राहते. त्यामुळे खिशातनं अधिकचा पैसा गेला तर काय झालं हा प्रश्न आता जनता विचारायला लागली. हा जातोय पैसा, ठीक आहे, जाऊ द्या. पण हे सरकार तुम्हाला लुटतंय, सरकार तुम्हाला बर्बाद करतंय, हा सरकार तुमच्या खिशात पै आणि पै पैसा काढून घेतंय, हे या सर्वसामान्य जनतेच्या लक्षातच येत नाही.
सर,
सर, नवी मुंबईमध्ये
गृहमंत्र्यांच्या दौऱ्या आधी काही पदाधिकाऱ्यांची, मराठा बांधवांची.
सर, कळव्यामध्ये जे आहे ते 36 वर्षानंतर प्रकरण समोर आलेलं आहे. शासनाची जागेवरती इमारत दाखवून जे आहे ते दुसऱ्या जागेत सातबारा दाखवला होता. 112 नागरिकांचा जे आहे तो प्रश्न आता येतलेला आहे. तब्बल 44 कोटीचा घोटाळा समोर आलेला आहे.
हा फक्त एकाच बिल्डिंगच्या बाबतीत नाही, कळव्यामध्ये असे अनेक प्रकरणं समोर येतील. पोलिसांनी ह्याच्यात लक्ष घालावं. अनेक जण फसलेले आहेत. अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि पोलिसांनी गांभीर्याने ह्याच्यात लक्ष द्यावं. ही बिचारी गरीब मंडळी, 70-70, 80-80 वर्षाची म्हातारी मंडळी बाहेर येऊन हा लढा लढतायत. पण मला वाटतं पोलिसांना काही इंटरेस्ट नसतो. आली केस घेतली, बघितलं. पण असे किती जण इफेक्टेड आहेत याला पोलिसांनी पण न्याय दिला पाहिजे ना. पोलीस घुसले पाहिजेत ना. एखादा दरोडेखोर सापडला तर त्यांनी कुठे कुठे दरोडे घातलेत हे पटकन समजतं. पण दरोडेखोराला जर आपण मस्का पाव, बन मस्का चहा वगैरे पाजून व्यवस्थित ठेवणार असू तर काय समजणार चोरी कशी झाली? पुढचं काम पोलिसांचं आहे. नागरिकांनी आपली दक्ष भूमिका घेतलेली आहे.
सर, कारखान्यांची मदत जी आहे ती FRP मधून नाही, तर कारखान्यांना होणाऱ्या फायद्यातून होते. काटा मारणाऱ्या कारखान्यांना बघून घेतो असा इशारा देवेंद्र फडणवीसांनी दिला.
आता सध्या तरी सगळे कारखाने त्यांच्या ताब्यातच आहेत. त्यांच्या आजूबाजूला बसलेलेच कारखान्याचे मालिक आहेत, दादा कारखान्याचे. म्हणजे कोणाला इशारा दिला मला माहित नाही.
सर,
सर, नवी मुंबईमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळत नाही. त्या ठिकाणी आता नवी मुंबई विमानतळ आता त्यामध्ये गुजरातीकरण होत आहे असं संजय राऊत म्हणालेले आहे.
गुजरातीकरण, मराठी माणसांना न्याय मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही, त्यामुळे आम्ही सगळे पक्ष आंदोलन करू असं देखील म्हणतो. महाविकास आघाडी त्या सोबत मनसे देखील असेल.
ही गोष्ट खरी आहे की नाव जरी दिबा पाटलांचं दिलं असेल, आणि मला अभिमानाने आज पहिल्यांदा सांगतो, दिबा पाटील यांचं नाव पहिल्यांदा जाहीररित्या जर कोणी घेतलं असेल की हे नाव मुंबई विमानतळाला द्या, तर त्या माणसाचं नाव जितेंद्र आव्हाड आहे. जेव्हा वाद चालू होते वेगवेगळ्या नावाचे, तेव्हा मी नवी मुंबईच्या प्रचारात होतो, निवडणुका लागण्याची शक्यता होती, कोविडच्या आधीचा काळ होता, आणि तेव्हा मी मागणी केली होती की नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्या. त्याच्यामुळे तिथे मराठी माणसांना नोकऱ्या मिळतील, या सगळं कॉन्ट्रॅक्टवर जाणार आहे. कॉन्ट्रॅक्ट आमचे अडाणी साहेब देणार आहेत.
पण जर असं झालं तर महाविकास आघाडी आणि मनसे आंदोलन करणार का?
पण आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव भूमिपुत्राचं देत आहे, मात्र भूमिपुत्रांना जर नोकऱ्या नाही दिल्या तर तीव्र पडसाद जे आहेत ते त्या विभागातून पडण्याची शक्यता आहे.
स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या वगैरे आता हा इतिहास जमा झाला. ठाण्यात हाल बघा, ठाण्यातल्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये काम करणारे किती लोक ठाण्यातले तेवढे तपासून बघा, आणि किती लोक अंबरनाथ, बदलापूर, डोंबिवली येऊन येतात तेवढं तपासून बघा.
सर, रामदास कदम वारंवार बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यू संदर्भात बोलत आहे. आज देखील त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये देखील त्यांनी तेच विधान केले की 2 दिवस मातोश्री ह्या त्यांचा मृतदेह का ठेवण्यात आला, कसे का घेण्यात आलं असं देखील म्हटलं जातं.
यातल्या घरगुती प्रश्नावरती जाहीर वाच्यता करणं हे मला काही योग्य वाटत नाही. तो उद्धवजींचा आणि त्यांच्या पिताश्रींचा प्रश्न आहे, बाकीच्यांनी उगाच त्यात कशाला लुडबुड करावी काय कळत नाही मला. कशासाठी निष्कारण नाही त्या गोष्टींचं बवंडर करायचं हे काही कारण नाही ना, कशासाठी करायचं? आणि कोणाला काही फरक पडणार नाही, कोण तुमच्यावर विश्वासही ठेवणार नाही.
बंडू खानदेशी त्यांनी धक्काबुक्की केली. आपल्या गटाचे आमदार आहेत बापू पठारे, त्यांना अजित पवार गटाचे बंडू खानदेशी आहेत, त्यांनी धक्काबुक्की केली. त्यानंतर त्या वादातून जे चालक आहे त्याला देखील मारहाण झाली.
म्हणजे असं आहे की गँगच चालवत आहेत ना सध्या.
पुण्यामध्ये सध्या गँगच चालवली जाते ना. काय चालू आहे पुण्यामध्ये? आंदेकर, मुणकर कोण येथे, कोणाचे समर्थक आहेत? पुण्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राहिली कुठे? दिवसा ढवळ्या हत्या होत आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये फायरिंग होते. तेव्हा त्या बिचारे पाठाऱ्यांनी पोलीस प्रोटेक्शन घ्यावं, नाहीतर उद्या त्याची विकेट करायला काम काढायला कमी मागे पुढे पडणार नाही आणि पोलीस काही करणार नाहीत. जसं जमील हत्याकांडामध्ये फोन येतात आणि तपास दाबला जातो, तसं उद्या बाबू पठारे मारले गेला तर तपास दाबला जाईल, कारण का फोन यायला सुरुवात होतील.
सर, एकीकडे अशा म्हणजे मोठ्या घटना पुण्यामध्ये घडत आहेत, मात्र गौतमी पाटीलला अटक करण्यासाठी किंवा तिला हे करण्यासाठी
त्या गौतमी पाटीलची काय चूक? कुठला मोठा गुन्हा केला होता तिला आतमध्ये घ्या, जेलमध्ये टाका? अरे एक स्त्री आहे आणि कोणाला काय वाटायचं ते वाटू द्या. एका छोट्या समाजातनं आलेल्या पोरीने अख्खा महाराष्ट्रभर स्वतःचं नाव केलं, याचा राग इथल्या काही लोकांच्या मनात आहे. एक पूर्ण इंडस्ट्रीवर भल्या भल्यांना मागे टाकून तिने कब्जा मिळवला आणि त्याचा राग हा असा निघतो. त्यामुळे मला वाटतं गौतमी पाटीलने असं काही घाबरू नये आणि पोलिसांनी फार काही लोकांचं मनावर घेऊ नये हो. तुम्ही पोलीस आहात, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे गुलाम नाही.
पण एकीकडे खून आणि फायरिंग होत असताना सुद्धा त्या
म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. खून झाले, फायरिंग झाले, घरात जाऊन दरोडे झाले, त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. गौतमी पाटीलला अरेस्ट करा. अरे काय मर्दमुखी हो, कसल्या मर्दाच्या अवलादी आहेत या.
Thank you sir.